टरबूज आणि कलिंगड हे पीक आपल्याला 100% यशस्वी करायचं आहे आपल्याला. तर ह्यासाठी तुमच्या मनातील काही जे काही प्रश्न असतील, जे कमेंटमध्ये असतील, जे तुमच्या प्रश्नाचं समाधान होत नाही, त्यासाठी कॉमन येणारे म्हणजे बरेच रिपीट रिपीट प्रश्न येणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये ह्या गोष्टीचं जर का क्लिअर होत नसलं तर त्या प्रश्नाची परत एकदा उत्तरं व्यवस्थित समजून सांगण्यासाठी आपण एक नवीन सिरीज चालू केलेला आहे. ह्या सिरीजचा दुसरा भाग आहे 15 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर. ह्या दरम्यान तुम्ही जे काही प्रश्न विचारले आहेत, कॉमन प्रश्न आलेले आहेत, त्या प्रत्येक कॉमन प्रश्नाचे 10 प्रश्नाचे आता उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, टरबूज म्हणजेच कलिंगड आपलं 100% सक्सेसफुल झाला पाहिजे ह्यासाठी आपण काम करतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योजक व्हावा यासाठी आपण काम करतो. त्यामुळे जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक पेज लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रात नाही तर सगळीकडेच आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिला बऱ्याच लोकांचा कॉमन प्रश्न होता की बाबा मल्चिंग कसं हांतरावं आणि 5 फुटाचं मल्चिंग हांतरता येत नाही. म्हणजे 5 फुटाचे बेड जे आपण रिकमेंडेशन करतो तर त्या 5 फुटाच्या बेडवर आपल्याला मल्चिंग हांतरता येतं का नाही हा एक प्रश्न, आणि किती फुटाचा मल्चिंग असावा. तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंगच्या बाबतीत बोलायचं गेलं आणि किती मायक्रॉन असावा हे पण प्रश्न आहेत. तर मल्चिंगच्या बाबतीत डिटेल तुम्हाला सांगतो मी की मल्चिंग हा बऱ्यापैकी तुम्ही एकदा आपण कलिंगड घेतो त्यामुळे 20 मायक्रॉनचं घेतला तरी चालू शकतं. पण जे मास्टर प्लॅनमध्ये जे कन्व्हर्जन होणार आहेत की बाबा मला 2दा कलिंगड घ्यायचं आहे, 3दा कलिंगड घ्यायचं आहे किंवा कलिंगड प्लस मिरची घ्यायचं आहे पुढं किंवा 2 पिकं घ्यायचे आहेत, त्यांनी 25 किंवा 30 मायक्रॉनवर जावं. आता एक दादांनी कमेंट करून सांगितलं की बाबा ह्यामध्ये फसवणूक खूप होत आहे किंवा ओळखायचं कसं, तर ह्याला आपण स्वतःचंच नॉलेज थोडं वापरावं लागणार आहे. तुम्ही स्ट्रेंथ त्याची बघून किंवा ह्याच्या आधी कोण वापरलेलं आहे किंवा तुम्ही अनुभव घेऊन किंवा दुकानदारांच्या विश्वासावरच आपल्याला घ्यायला पाहिजे. पण आपल्याला कळतं की बाबा ते चांगलं आहे का नाही, तर ट्रस्टवरच जायला पाहिजे आपल्याला, त्याशिवाय चालणार नाही. स्ट्रेंथ चेक करून आपण बघू शकतो. मल्चिंगचा पन्ना हा बऱ्यापैकी 4 फूट असतो. बेडचा टॉप आपल्याला 2 फूट व्हायला पाहिजे, 1 फूट असं मल्चिंग, 1 फूट इकडं मल्चिंग, म्हणजे टोटल 4 फूट हे झाकून होतं. म्हणजे समजा आपला हा बेड आहे, ह्या बेडवर हे टॉप 2 फुटाचं पाहिजे आणि इकडे इकडे 1 फूट, म्हणजे हे टोटल 4 फुटाचं मल्चिंग आपल्याला पॅक होत असतं. अशा पद्धतीनं आपल्याला मल्चिंग घ्यायचं आहे. 5 फुटाच्या मल्चिंगमध्ये होतं, कारण का टॉप 2 फुटाचा झाला, 1 फूट खाली झालं, मध्ये आणि 2 फूट राहत असतं आपल्याला, त्यामुळे 5 फुटाच्या बेडला मल्चिंग करणं काय अवघड नाही आहे, त्यामुळे सोपं आहे. मल्चिंग हांतरायचं जे काही पद्धत आहेत, बरीच लोकं ट्रॅक्टरनं हांतरतात, बैलगाडीनं हांतरतात किंवा हातानं हांतरतात, त्या गोष्टी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत.
सेकंड प्लॉटवर घेतलं तर चालते का? म्हणजे त्या दादांना, बऱ्याच दादांना असं विचारायचं असतं की उष्ट्या प्लॉटवर घेतलं जातं का, म्हणजे माझं पूर्वी टोमॅटो होतं, मिरची होतं किंवा काय होतं, किंवा पुढे एक प्रश्न आहे की कांदा निघणार आहे त्यामध्ये केलं तर चालू शकतं का? तर 100% चालू शकतं. मी परत एकदा सांगतो, गेल्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये की कोणती पिकं काढल्यावर आपण ते लावू शकतो. तर तुमच्या भागामध्ये कांदा आहे, तुमचा सोयाबीन आहे, काही जे काय आहे ते सगळ्या ह्याच्यामध्ये आपण लावू शकतो. मका आणि झेंडू काढलेल्या प्लॉटवर तर अतिशय चांगलं येतं आपण सांगितलेलं आहे. फक्त तुमचं रान स्वच्छ पाहिजे आणि त्या जागी आता समजा बरीच लोकं आलं लावल्यावर येतं काय विचारतात, तर त्या ठिकाणी तुमची सड लागली नसली आल्याला तर 100% खूप चांगल्या प्रकारे येतं. किंवा भाजीपाला तुम्ही लावलेला, आधी वांगी लावला होता आणि इथं सड लागलं होतं तर अशा ठिकाणी येत नाही, पण इतर सगळ्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे येतं. हळदीचं रान असू दे तुमचं, आल्याचं रान असू दे, सड नसेल तर चांगलं येतं. केळीच्या रानामध्ये तर खूप चांगलं येतं, काय अडचण येत नाही आहे. संपूर्ण औषधं तुमची कुठं मिळेल? शेतकरी मित्रांनो, बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण हे डीलर नेटवर्कवरच काम करतो. ॲमेझॉनवर पण आपले सगळी औषधं अवेलेबल आहेत, जे काही महत्त्वाचे आहेत, जे टरबूज आणि कलिंगडसाठी जे स्टिम्युलंट्स लागतात, म्हणजे त्यामध्ये विल्टिंगचं महत्त्वाचा मेजर प्रॉब्लेम आहे, त्यासाठी फ्री फायर आपण हे रिकमेंडेशन करतो, ते सुद्धा ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. त्यानंतर फ्लॉवरिंग आणि सेटिंगसाठी महत्त्वाचं रिवर्क आहे, ते सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येक ठिकाणी डॅमेज कंट्रोल होऊ नये आणि झालेलं कंट्रोल करण्यासाठी 7 Race आपण जे काही म्हणतो ते सुद्धा आहे अवेलेबल. आणि महत्त्वाचं साईजसाठी हॅरियर ते सुद्धा अवेलेबल आहे, ॲमेझॉनवरनं घेऊ शकता. किंवा अदरवाईज आमचे खाली नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या सहकाऱ्यांचे, त्यांच्याशी संपर्क साधून तुमच्या जवळच्या भागातल्या कुणाकडनं तर घेऊ शकता किंवा ऑफिसवरून आम्हाला आमचे सहकारी तुम्हाला मदत करतील. बरेच मोठ्या प्लॉटला जास्त लागतं किंवा जास्त क्षेत्र असतं तर मोठे पॅकिंगसुद्धा अवेलेबल आहे, ते कमी दरामध्ये मिळू शकतात तुम्हाला. फेल गेलेल्या द्राक्ष बागेत आपण करू शकतो का? 100% करू शकतो. बऱ्याच ठिकाणी बागा फेल जात असतात तर त्यामध्ये सुद्धा करू शकतो आपण. आणि अजून एक म्हणणं आहे की बाबा ज्यांचं समजा पेरूची बाग आहे, नवीन बाग आहे किंवा बोराची बाग आहे, डाळिंबाची बाग आहे, संत्र्याची बाग आहे, तुमचं फेल गेलंय आणि त्या ठिकाणी तुम्ही जर का हे करणार असला, मधी करणार असला तर 100% करू शकतो आपण. आणि द्राक्षेमध्ये मधी करायचं आहे तुम्हाला तर मल्चिंग तुम्ही प्रॉपर अंथरून घ्या, विदाऊट मल्चिंग करू नका. मल्चिंग म्हणजे ते जे तुमचे झाड असतात 8 फुटाला 10 फुटाला, तर त्या झाडामध्ये मल्चिंग एका साईडनं कट करा, तसं घाला आणि परत पॅक करून घ्या, तशा पद्धतीने करा. फक्त तुमचं ड्रिपर हे वर असतं, खालून एक ड्रिपर सोडून द्यावं लागेल तुम्हाला, त्या गोष्टीचं काळजी करा तुम्ही, 100% तिथं तुम्ही हे करू शकता. विकायला अडचण येत आहे शेतकरी मित्रांनो, ह्याला कोणीही काही करू शकत नाही, ह्याला तुम्हाला स्वतःलाच एफर्ट्स घ्यायला पाहिजेत. नॅचरली म्हणजे सोलापूर आहे, बीड आहे, मराठवाड्यात काही भाग आहेत, तर ह्या भागामध्ये व्यापारी खूप चांगल्या प्रकारे तयार झालेले आहेत, पण बऱ्याच ठिकाणी व्यापारी नाही आहेत. पण तुम्ही तिथलं सोल्युशन हुडकलं पाहिजे की जवळचं मार्केट कुठलंही नियरेस्ट मार्केट, त्या मार्केटला सौदा होतो का, सौदा होत नसल्यास त्या व्यापाऱ्यांच्यापर्यंत कसं पोचायचं आहे आपल्याला, फक्त इथं फसवणूक होता कामा नये ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अदरवाईज स्वतःसुद्धा विकू शकतो शेतकरी मित्रांनो. जर का मार्केटमध्ये बसणारे व्यापारी 15 रुपये 20 रुपये किलोने विकत असले तर आपण 10 रुपयाने जरी आपल्या कस्टमरांना विकायचं ठरवलो आणि कलिंगड सर्वात महत्त्वाचं म्हणजे टरबूज जे काही आपलं हार्वेस्टिंग नंतर 1 महिना टिकतं, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीचे अजिबात टेन्शन घेऊ नका, त्या गोष्टीचं रिस्क घेऊ नका, म्हणजे भीती बाळगू नका की बाबा विकणार कसं आणि कसं विकायचं आहे. पडलंय 2 महिन्याचं पीक आहे, 1 महिना विकायला घालवू आपण, 3 महिन्यामध्ये जर का आपल्याला 1.5-2 लाख रुपये प्रॉफिट होणार असलं तर हे करायला काही अडचण नाही शेतकरी मित्रांनो, आपण हे केलंच पाहिजे, कारण का ह्यापेक्षा सोपं चांगलं काहीच नाही आहे. दुसरं महत्त्वाचं, व्हरायटी कोणती असावी. शेतकरी मित्रांनो, काय झालंय, वातावरणामध्ये इतका ट्रिमेंडस बदल झालेला आहे की प्रत्येक शेतकऱ्यांचा बाबा की प्रत्येक व्हरायटीवर निगेटिव्हिटी होत आहे, नरेटिव्ह होत आहे. त्यात कॉम्पिटिशनमुळं प्रत्येक लोक सांगतात की आमची चांगली, ह्यांची वाईट, ह्यांची चांगली, आमची वाईट, असं काही नाही आहे. सगळ्या व्हरायट्या चांगल्या आहेत, फक्त प्रॉब्लेम काय येत आहे, वातावरणाचा येत आहे आणि जो व्हायरलचा प्रॉब्लेम आहे, विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, तो सगळीकडेच होत आहे. पण त्यातल्या त्यात सेगमेंट वाईज विचार केला आपण तर तुम्ही आता थंडीमध्ये थंडीचा जो सुरुवात आहे किंवा 15 डिसेंबर ते तसं आपण 1 जानेवारीपर्यंत म्हणू आपण, तर 1 जानेवारीपर्यंत तुम्हाला जर का तुमच्या भागामध्ये बिग सेगमेंटवाला लावायचा असेल, म्हणजे जो वरून काळा असतो, प्रॉपर काळा असतो, तो लावू शकतो. त्यामध्ये मॅक्स व्हरायटी येते, कॅन्डी येते, बऱ्याच लोकांची सुरुची नावाची येते, बरेच लोकांचे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, त्या लावू शकतो आपण. पण त्याचबरोबर जर का समजा मेलोडी सेगमेंट असला, बऱ्याच लोकांचे मेलोडी सेगमेंट्स असतात, त्यामध्ये तुम्हाला नकळत मोठ्या पट्ट्या पट्ट्या कलिंगडाचे रॅशेस दिसू शकतात तुम्हाला, तर ती सेगमेंट लावलं तरी चालू शकतं. सेगमेंट वाईज एवढा डिफरन्स पडत नाही आहे, पण कुठलीही लावा, तुम्हाला सेटिंग चांगले पाहिजे, त्यासाठी चांगले हार्मोन्स वापरले पाहिजेत. बोरगाव टेक्नॉलॉजीची कृष्णप्रिया नावाची व्हरायटी आहे, ती सुद्धा लावला तर चालू शकतं. ती मेलोडी सेगमेंट्स आहे आणि तुम्हाला बिग सेगमेंट्समध्ये पाहिजे तर बिग डॅडी म्हणून येते, पण त्या व्हरायटीचं आपण जास्त रिकमेंडेशन करत नाही, कारण का कदाचित तुमच्याकडनं फर्टिगेशन बिग सेगमेंट जे बाहुबली पूर्वी येत होतं किंवा सागर किंग येतो, तर ह्या व्हरायट्यांचा प्रॉब्लेम काय होतो शेतकरी मित्रांनो की व्हरायट्या चांगल्या आहेत पण आपल्याकडनं मॅनेजमेंटला फर्टिगेशन कमी पडले किंवा काय कमी झालं तर त्याचा शेप बिघडू शकतो थंडीमध्ये. उन्हाळ्यामध्ये नो प्रॉब्लेम, 1 जानेवारीची लागवड का कुठली पण व्हरायटी लावा, काय पण करा, तुम्हाला साईज शेपला काही प्रॉब्लेम येणार नाही, पण थंडीमध्ये ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही चांगलं शेड्यूल फॉलो करा आणि चांगले हार्मोन्सचा यूज करा, चांगले ट्रीटमेंट यूज करा. आपण ट्रीटमेंट देतोय किंवा औषधं विकतोय म्हणून तुम्हाला सांगत नाही शेतकरी मित्रांनो, पण रियालिटी आहे. कारण का सगळ्यात मेजर चान्सेस असतात की ज्यावेळेला जानेवारी महिना येतो, म्हणजे पहिला प्लॉट येतो, उन्हाळा चालू होतो, त्यावेळेला रेट चांगले मिळू शकतात, त्यामुळे हे चांगलं काम करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर विल्टिंग जाणवत आहे शेतकरी मित्रांनो, 100% ह्या वर्षी पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि बऱ्याच जमिनीमध्ये पाणी जास्त अजून पण आहे, त्यामुळे ह्युमिडिटी आर्द्रता राहू शकते. त्यामध्ये अजून पण काही ठिकाणी सकाळी खूपच जास्त थंडी पडते आणि दुपारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऊन पडत असतं. तर ह्या सगळ्या विन विन सिच्युएशनमुळं बुरशी भरपूर तयार होत आहे बऱ्याच ठिकाणी, तर त्याला चांगलं ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. ह्यासाठी डिसइन्फेक्शन हा एक चांगला पर्याय आहे, ज्यामुळे जमीन पण खराब होणार नाही तुमची, रोपांना पण काय त्रास होणार नाही आहे, हेल्थ पण चांगलं राहील. तर फ्री फायर येतं बोरगाव टेक्नॉलॉजीचं, तर तुम्ही ते एकदा वापरून बघा, अतिशय चांगल्या प्रकारे डिसइन्फेक्शन करतं. बॅक्टेरियल असलं तर तुम्ही व्हॅलिडामायसिनचा वापर करू शकता.
आणि जमिनीला प्रॉपर घात येत नसेल तर तिथं सल्फरचा वापर करू शकतो आपण. आठवड्यातनं एखादा किलो तुम्ही सल्फर दिला आणि पूर्ण प्लॉटच्या रोटेशनमध्ये 3 ते 4 किलो सल्फर दिला तर चालू शकतं. जास्त पण सल्फर नको आहे तुमचं, कारण का मॅच्युरिटी लवकर येऊ शकते तुमची. पण थोडं थोडं 4-5 किलोमध्ये पण थंडीपर्यंत गेला तरी चालू शकतं सल्फर तुमच्या पूर्ण प्लॉटच्या सायकलमध्ये. जास्त लागण होत आहे, दर मिळेल का? शेतकरी मित्रांनो, हा बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असतो की बाबा जास्त लागवड होत आहे, म्हणजे समजा मी जयसिंगपूरमध्ये राहतोय आणि जयसिंगपूरमध्ये 20-25 एकर लागवड झाली तर रेट राहील का नाही हे असतं. पण शेतकरी मित्रांनो, जग खूप मोठं आहे, जेवढं भारतामध्ये खपतं तेवढं भारताबाहेर एक्सपोर्टसुद्धा होत असतं. तर ह्या गोष्टीवर आपण वर्किंग करणं किंवा विचार करणं हे पण चुकीचं आहे. कधी काय होईल सांगता येत नाही, त्यामुळं आपण आपलं काम करत राहायचं आहे. फक्त विकायची आपण ताकद ठेवूया, एंड कस्टमरपर्यंत कसं विकता येईल ह्याचं हे करू. समजा रेट खूपच कमी आले, 5-6 रुपये रेट आले तर आपण स्वतः विकायचा प्रयत्न करू. निदान 10 रुपये किलो तर आपल्याला रेट मिळेल. हार्डली 8 ते 10 दिवस लागतील आपल्याला विकायला. दुसरं महत्त्वाचं की समजा रेट चांगलेच असले योगायोगान का एवढे प्रॉब्लेम्स आता समोर आलेत की व्हायरसचा प्रॉब्लेम आहे, विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, शेप अनशेप, थंडी, हे सगळ्या गोष्टी, धुकं, ह्या सगळ्यामुळं किती लोक सक्सेसफुल होणार आहेत ह्या गोष्टीकडे पण बघावं लागतं. आणि आता हे प्रॉपर जो करेल तो सक्सेस होणार आहे टरबुजामध्ये. जे टाइमपास करणार आहेत, कोणतर सांगितलं लावलोय मी, खतं सोडलो नाही, इकडे गेलो तिकडे गेलो, त्या लोकांचे प्लॉट सक्सेसफुल होणार नाही आहेत. त्यामुळं आपण आपलं चांगलं काम करत राहायचं आहे. कदाचित रेट चांगले राहिले, चांगला भावसुद्धा मिळू शकतो. आणि आपण, मी सुरुवातीपासून सांगत आलो की आपण मास्टर प्लॅनमध्ये जायचं आहे, की एकदा कलिंगड केलो आणि संपलं, मग माझं नुकसान झालं फायदा झाला ह्या गोष्टीकडे विचार करायचा नाही आहे. आपल्याला 6 महिने काम करत राहायचं आहे. 6 महिन्यामध्ये काहीतरी चांगला रेट मिळणार आहे, काहीतरी डाऊन रेट मिळणार आहे, पण ह्यामध्ये आपला प्रॉफिट रेशो कसा चांगला होईल हे गोष्टी आपल्याला मेंटेन करायचं आहे. त्यानंतर थंडी जरा जास्त होत आहे तर त्याला काय केलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये मेजर प्रॉब्लेम्स येणार आहेत, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवू. पण मी तुम्हाला हे सांगितलं की बाबा थंडीमध्ये पाणी प्रॉपर देणं, धुकं पडत असेल तर सकाळी पाणी मारून घेणं सेटिंगच्या वेळेला, मधमाशा येतील काय नाही ह्याची काळजी घेणं, समजा मधमाशी येत नसली तर पेटी ठेवणं हे महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं, सल्फरचा वापर जमिनीमध्ये हीट तयार करण्यासाठी करायचा आहे. मी मगाशी सांगितलं की 5 किलोपर्यंत आपण सल्फर वापरू शकतो, काही अडचण नाही आहे. आणि प्रॉपर हार्मोन्स दिलं तर त्याच्या ग्रोथला कुठेही अडचण येणार नाही आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं येते की थंडीमध्ये वेल पळत नाही आहे, काय करायचं? मग त्यावेळेला काही लोक युरियाचा वापर करतात, पण तिथं मग अमोनियम सल्फेटचा वापर करायला पाहिजे तुमचा जर का शेंडा पळत नसला तर. शेंडा पळत राहणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शेंडा कट करणं वगैरे खूप चुकीच्या कन्सेप्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी हे 10 कॉमन प्रश्न घ्यायचा प्रयत्न केलेला आहे आपण, तुमच्या प्रश्नाची उत्तरं द्यायचं. ह्याच्या पुढचे पण टरबुजाचे भाग तुम्हाला सगळे मिळतच राहणार आहेत. आपल्याला असंच चांगलं काम करायचं आहे, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे आपल्याला. आणि लवकरच ह्याचे सगळे पुढचे भाग आणि टरबुजामध्ये आपला सगळा शेतकरी सक्सेसफुल होण्यासाठी आपण चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.